शंकराचार्य म्हणतात, जर जीव ब्रह्म एक नसतील तर तिकडे श्रीकृष्णाने भाजीचे पान खावे व इकडे दुर्वासाने तृप्त व्हावे, हे कसे शक्य होईल? जीव आणि ईश्वर यांचा भेद आभास मात्र आहे आणि तत्व तर एकच आहे. भगवंताचे निजधामास जाणे आणि यदुवंशाचा विनाश हे समाचार ऐकून युधिष्ठिराने स्वर्गारोहणाचा निश्चय केला. परीक्षितीला सिंहासनावर बसवून पांडवांनी द्रौपदीला बरोबर घेऊन स्वर्गारोहणासाठी हिमाचलाच्या दिशेने प्रयाण केले. केदारनाथात त्यांनी भगवान शंकराची पूजा केली. जीव व शिव यांचे मिलन झाले. त्याच्या पुढे निर्वाण पंथ आहे. पांडवांनी तो रस्ता धरला. चालता चालता प्रथम द्रौपदीचे पतन झाले. तशी तर ती पतिव्रताच होती, पण अर्जुनावर तिचे अधिक प्रेम होते, म्हणून तिच्याजवळ पक्षपात होता. दुसरे पतन झाले सहदेवाचे, कारण त्याला आपल्या ज्ञानाचा अभिमान होता. तिसरे पतन झाले नकुलाचे, त्याला आपल्या रूपाचा अभिमान होता. नंतर पतन झाले अर्जुनाचे, त्याला आपल्या बलाचा अभिमान होता. नंतर पतन झाले भीमाचे. त्याने धर्मराजाला विचारले, माझे पतन का होत आहे? मी तर कोणतेच पाप केले नाही. युधिष्ठिर म्हणाला, तू फार खात होतास म्हणून तुझे पतन होत आहे. खाताना डोळे उघडे ठेवा, पण संतांना किंवा देवाला नैवेद्य दाखविताना डोळे मिटून घ्या. धर्मराज एकटेच पुढे जाऊ लागले. धर्मराजाची परीक्षा पाहण्यासाठी यमधर्माने कुत्र्याचे रूप घेतले व त्याच्या मागे एकटेच पुढे जाऊ लागले. धर्मराजाची परीक्षा पाहण्यासाठी यमधर्माने कुत्र्याचे रूप घेतले व त्याच्या मागे मागे तो जाऊ लागला. यमराजाने दुसरेही रूप घेतले व तो धर्माला म्हणाला, मी तुम्हाला स्वर्गात घेऊन जाईल, पण तुमच्या मागे मागे जो कुत्रा येत आहे त्याला स्वर्गात प्रवेश मिळणार नाही. तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, जो माझे बरोबर येत आहे त्याला मी एकटा कसा सोडू? त्याला सोडून मी स्वर्गात येऊ इच्छित नाही.
सात पावले बरोबर चालणारा मित्र होत असतो. धर्मराज सदेह स्वर्गात गेले. तुकाराम ही सर्वांना राम राम करीत वैकुंठास गेले होते. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, असे म्हणत ते वैकुंठाला गेले होते. जय जय राम कृष्ण हरी.